राम राम मंडळी. भारतीय कुस्ती परंपरेत हिंदकेसरी कुस्ती स्पर्धा म्हणजे केवळ एक स्पर्धा नाही, तर ती भारतीय कुस्तीची शान आहे, ओळख आहे आणि अनेक पैलवानांच्या आयुष्याचं स्वप्न आहे. म्हणूनच हिंदकेसरी संदर्भात जेव्हा काही घडतं किंवा काही घडत नाही, तेव्हा त्याचा परिणाम थेट कुस्ती क्षेत्रावर होतो. आज हिंदकेसरी स्पर्धेबाबत निर्माण झालेली शांतता हीच अनेक प्रश्नांना जन्म देणारी ठरत आहे. भारतीय शैली कुस्ती महासंघ, भारत यांनी ऑक्टोबर महिन्यात अधिकृतपणे घोषणा केली होती की हिंदकेसरी कुस्ती स्पर्धा नोव्हेंबर महिन्यात पार पडणार आहे, अशी माहिती कुस्ती क्षेत्रात सर्वत्र पोहोचली होती. ही घोषणा होताच देशभरातील आखाड्यांमध्ये वातावरण बदलले. अनेक पैलवानांनी आपल्या आयुष्याचे पुढचे काही महिने फक्त आणि फक्त हिंदकेसरीच्या तयारीसाठी दिले आहेत. सराव वाढवला, खर्च केला, वेळ दिला आणि अपेक्षा बांधल्या. ही घोषणा केवळ शब्दांची नव्हती, कारण या स्पर्धेसाठी निवड चाचणी सुद्धा पार पडली होती. निवड चाचणी म्हणजे खेळाडूंना दिलेला स्पष्ट संकेत असतो की स्पर्धा प्रत्यक्षात होणार आहे. निवड झालेल्या पैलवानांनी स्वतःला मानसिकदृष्ट्या त्या स्पर्धेत उभे केले होते. त्यामुळे आज प्रश्न उभा राहतो तो असा की निवड चाचणी होऊनही स्पर्धा अनिश्चित अवस्थेत का आहे? याशिवाय मुख्य हिंदकेसरी कुस्ती स्पर्धा सातारा येथे होणार असल्याचे जाहीर करण्यात आले होते. सातारा ही कुस्तीची भूमी आहे हे कुणाला वेगळं सांगण्याची गरज नाही. त्या ठिकाणी स्पर्धा होणार म्हटल्यावर मैदान, नियोजन, स्थानिक तयारी आणि आयोजन याबाबत हालचाली सुरू झाल्या होत्या, अशी माहिती कुस्ती क्षेत्रात होती. म्हणजेच ही स्पर्धा केवळ कागदावर नव्हती, तर जमिनीवर उतरण्याच्या तयारीत होती. मंडळी, मात्र याच दरम्यान राज्यात नगरपालिका, त्यानंतर महानगरपालिका आणि आता नंतर जिल्हा परिषद व पंचायत समिती या सगळ्या निवडणुका जाहीर झाल्या. परिणामी निवडणूक आचारसंहिता लागू झाली. आचारसंहिता लागू असताना मोठ्या स्पर्धांवर मर्यादा येतात हे मान्य आहे. त्या काळात स्पर्धा पुढे ढकलली जाणे समजण्यासारखे आहे. पण आज परिस्थिती वेगळी आहे. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांचा पूर्ण कार्यक्रम जाहीर झाला.
निवडणूक प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली आहे. आचारसंहिता संपायला आता बोटांवर मोजणे इतकेच दिवस उरले आहेत. अशा परिस्थितीत कुस्ती क्षेत्रात एक ठाम प्रश्न उपस्थित होतो, आता नेमकी अडचण काय आहे? स्पर्धा जाहीर कधी होणार? हा प्रश्न कोणावर बोट ठेवण्यासाठी नाही, तर वस्तुस्थिती समजून घेण्यासाठी आहे. कारण जेव्हा घोषणा झाली आहे, निवड चाचणी झाली आहे, ठिकाण जाहीर झाले आहे आणि नियोजनही झाले आहे, तेव्हा कुस्ती क्षेत्राला किमान स्पष्ट माहिती मिळण्याची अपेक्षा असते. आज मात्र त्या स्पष्टतेचा अभाव जाणवत आहे. हिंदकेसरी स्पर्धा ही कोणताही सर्वसामान्य कार्यक्रम नाही. ती लांबणीवर टाकली जाते तेव्हा त्याचा थेट परिणाम पैलवानांच्या आयुष्यावर होतो. निवड चाचणी दिलेले पैलवान आजही आखाड्यात घाम गाळत आहेत, पण त्यांच्या मनात एकच प्रश्न आहे, तयारी किती काळासाठी, स्पर्धा कधी? ही अनिश्चितता खेळाडूंसाठी सर्वात घातक ठरते. इथे हे स्पष्ट करणे आवश्यक आहे की महासंघाची निर्णय प्रक्रिया ही प्रशासकीय, कायदेशीर आणि संघटनात्मक बाबींवर अवलंबून असते. कोणताही निर्णय घेताना काळजी घेणे आवश्यक असते, हे कुणीही नाकारत नाही. पण त्याच वेळी हिंदकेसरी सारख्या प्रतिष्ठेच्या स्पर्धेबाबत संवाद न होणे, माहिती न मिळणे हेही तितकेच चिंताजनक आहे. हा व्हिडिओ कोणावर आरोप करण्यासाठी नाही, तर कुस्ती क्षेत्राच्या भावना मांडण्यासाठी आहे. हिंदकेसरी ही कुणाचीही वैयक्तिक मालमत्ता, संपत्ती नाही. ती हजारो पैलवानांच्या मेहनतीने जिवंत राहिलेली परंपरा आहे. त्यामुळे परंपरेबाबत पारदर्शकता आणि स्पष्टता असणं ही मागणी चुकीची ठरत नाही. शेवटी एवढंच म्हणता येईल की ऑक्टोबरमध्ये जाहीर झालेली, नोव्हेंबरमध्ये अपेक्षित असलेली, निवड चाचणी झालेली आणि सातारा येथे नियोजित असलेली हिंदकेसरी कुस्ती स्पर्धा आजही प्रतीक्षेत आहे. निवडणूक आचारसंहितेचा अडथळा आता जवळपास दूर होत असताना कुस्ती क्षेत्र कुस्ती महासंघाकडून ठोस आणि अधिकृत माहितीची अपेक्षा करत आहे. ही अपेक्षा आक्रमक आहे, कारण ती कुस्तीच्या भविष्यासाठी आहे, पण ती कायदेशीर आहे, कारण ती फक्त माहिती आणि स्पष्टतेची मागणी करते. हिंदकेसरी स्पर्धा लवकरच जाहीर होईल आणि भारतीय कुस्तीला पुन्हा एकदा न्याय मिळेल, हीच अपेक्षा संपूर्ण कुस्ती क्षेत्र व्यक्त करत आहे. धन्यवाद.